तथा श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायच्या वैकुंठ गमनाने पावन झालेला जिल्हा, काहीच उणे नसलेला जिल्हा पुणे जिल्हा. या पुण्यपावन पुणे जिल्ह्यामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानोबरायांच्या पादस्पर्शाने तथा ज्ञानोबरायचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेला तालुका, जगद्गुरु तुकोबारायांचे श्री गुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेला तालुका, अष्टविनायकापैकी दोन लेण्याद्री आणि ओझर, दोन गणपती बाप्पाच्या चिरकाल वास्तव्याने शोभायमान असलेला तालुका, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवरायांच्या जन्माने दैदिप्यमान असलेला तालुका आणि साधुवर्य कोंडाजी बाबा डेरे, साहत बाबा वायकर, मोहनानंद स्वामी, रामदास बाबा मनसुख, नारायण बाबा मनसुख, नलावडे महाराज, बालयोगी महाराज, सावळाराम बाबा पिंपळवंडीकर, रावजी बाबा आदी आदी साधू संतांच्या कीर्तनाने ढवळून निघालेला तालुका, हर हुन्नर तालुका, जुन्नर तालुका. आणि या जुन्नर तालुक्याला विकासाची कलाटणी ज्या कारखान्याने दिली, जुन्नर तालुक्यावर आलेलं जे आर्थिक संकटाचं विघ्न हरण केलं, असा पुण्यपावन आपला हा विघ्नहर सहकारी साखर कारखाना. आणि या पुण्यपावन विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामाचा सांगता समारंभ आणि ज्यांनी गेली काही दशकं आपल्या प्राणाची बाजी लावून या कारखान्यामध्ये सेवा दिली त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा समारंभ. आणि या निमित्ताने आज आपण सर्व विघ्नहर परिवारातील सर्व मंडळी आणि आपल्या कारखान्याचं सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ आणि या सर्व संचालक मंडळाला एकत्र ठेवणारे आमचे नगरचे दाजी आदरणीय सत्यशील दादा शेरकर, जरा दादांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आम्ही त्यांना आवडीने दाजी म्हणतो, कारण त्यांची सासरवाडी आमच्या गावाजवळची. आणि मग दाजींनी आमंत्रण दिलं की तुम्ही या कार्यक्रमाला सांगता समारंभाला या. एरवी आपल्या परिवारातच हा कार्यक्रम होता, अशी काही विशेष अतिथी आपण काही बोलवत नाही. पण या निमित्ताने मग आपण सगळी मंडळी आलात, माझ्याबरोबर गंगाराम बाबा डोंबरे असतील, शरद साहेब लेंडे असतील आणि आपण सगळी मंडळी पोपट महाराज खंडागळे आदी सर्वांच्या उपस्थितीत या कारखान्याच्या गलित हंगामाच्या सांगता समारंभ होतोय. साखर, साखरेचं संशोधन कोणी आणलं कोण जाणे देवाला माहिती, पण ज्ञानेश्वरीच्या काळापासून साखर आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ऊसापासून साखर होते, पण साखरेचा परत ऊस करणारा अजून ज्याला मला यायचा आहे. साखरेचा मागवता बुद्धिमंतपणेही पंडसुता केली आहे परवता ऊस नव्हे.
ज्ञानोबा म्हणजे साखरेचं तंत्रज्ञान त्या काळात होतं. ज्ञानोबरायच्या सातशे वर्षापूर्वी साखर कशी गाळावी हे तंत्रज्ञान होतं. नंतर नाथ महाराजांच्या गाथ्यात आहे आणि आज तुकोबाराय आपल्या भागात येतात तर तुकाराम महाराज म्हणतात, साखरेचा नव्हे ऊस आम्हा कैसा गर्भवास, सर्वांगी साखर अवघी गोड, अवघे साखरेचे अंग नये व्यंग निवडिता. इतकी साखरेची प्रमाण आहेत. मला सांगायचंय काय, हे चारशे वर्षापूर्वी ऊसाची साखर काढायची हे तंत्रज्ञान त्यांना कसं माहीत झालं असेल कोण जाणे. थोडक्यात आपल्या साखर कारखान्याची बीज या संत वाङ्मयाने पहिली शोधून ठेवलेली आहे. हा महाराष्ट्राचा गौरव आहे. महाराज म्हणाल, तुम्ही म्हणाल महाराज ठीक आहे, कारखान्याचा संकल्प त्याच्यात आहे, साखर ऊसापासून कशी काढायची, पण सहकारी साखर कारखान्याचा काही विचार, तर सहकार हा शब्दच संत वाङ्मयातून आलेला आहे. आपल्या सहकार खात्याचं जे ब्रीद आहे, एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ, सगळ्याला माहिती असू द्या, हा वाक्प्रचार नसून हा तुकाराम महाराजाचा अभंग आहे. हा तुकाराम महाराजाचा अभंग आहे. एका गावात बिनविरोध निवडणूक झाली मुळशी तालुक्यात, त्यावेळेस मला कीर्तनाला बोलवलं, त्यावेळेस मी हाच अभंग घेतला होता, एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. सहकाराची बीज आणि साखर कारखान्याची बीज तुकाराम महाराजाच्या वाङ्मयात आहेत. म्हणून मग याच्यातून कुठंतरी उतराई व्हावं म्हणून सत्यशील दादाने ठरवलं की कारखान्याच्या वतीने तुकाराम महाराजाच्या उत्सवाला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न देणगी ही सद्बुद्धी सगळ्या कारखान्यावाल्याला भेटो. की कुठंतरी तुकाराम महाराजांनी सहकार शब्द महाराजांचा आहे, तुकाराम महाराज त्याच्यात वजाबाकीने चालायचं नाही, बिहेरीनेच चाललं पाहिजे. आणि म्हणून मग आपण हे सर्व हे केलेलं आहे. सत्यशील दादा हे अतिशय साधं व्यक्तिमत्व, भोळं व्यक्तिमत्व, कोणालाही प्रसन्न होणार आहे. आमच्या नगरी भाषेत सांगायचं, लवकर गोमतारणारी गाय, आणि मग <laughs> सगळ्याला प्रेम देणारं व्यक्तिमत्व. मग गंगाराम बाबांनी, आम्ही शरद साहेबांनी सहज सांगितलं की आपल्याला कारखान्यामार्फत काही अन्नदान करता येईल का. त्यांनी सांगितलं काही जिथं कमी तिथं कारखाना उभा राहील, हा त्यांचा शब्द आहे. आणि त्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलंय. या निमित्ताने आज या सांगता समारंभाला आम्हाला बोलवलं. आपला आठही तालुक्याचा जेवढा वारकरी परिवार आहे तुकाराम महाराजाचा, हा आठ तालुक्याचा एकत्र येऊन उत्सव होतोय ओतूरला. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, संगमनेर, अकोले, जवळ साडेसहाशे गाव आणि दोनशे वाड्या असं मिळून साडेआठशे गावाचं हे सगळं टार्गेट आहे. आतापर्यंत सहा उत्सव एकदम दोन दोन लाख लोकांच्या उपस्थितीत पार पडलेत.
आणि आता याचा सांगता समारंभ ओतूरला होत आहे, भव्य दिव्य प्रमाणात होत आहे. आज अनायासेच आता कामं थांबली तर मोकळं राहण्यापेक्षा आपण उत्सवाला या. आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना विनंती की आजपासून जरी कामाचा भार संपला तरी पुढचं जीवन कसं घालवायचं तर गाथा पारायणाने सुरुवात करून घालवा, एवढी आपल्याला विनंती. आपण सगळेजण या, आपला कार्यक्रम आहे, दादा त्यात कारभारी येतं, तर आपण सर्वांनी होईल तेवढं सर्वांनी वेळ देऊन या अठरा मे ते पंचवीस मे हा तुकाराम महाराजाचा उत्सव आहे, आपल्याला सर्वांना सेवा करायला भेटते. आपण सर्वांनी जरूर जरूर या. कारखान्याचा सगळा स्टॉप, संचालक मंडळ, चेअरमन यांनी आज सगळ्या वारकऱ्यांना इथं बोलून ही जी देणगी दिली याबद्दल मी सर्व वारकऱ्याच्या वतीने आज चेअरमनचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. पुढतो पुढती सगळा वारकरी संप्रदाय विघ्नहर परिवाराचा सदैव प्रेमात ऋणी राहील अशी शब्द देतो. रामकृष्ण हरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.